तर गुड मॉर्निंग, मी प्रज्ञा आणि मी संगमनेरला राहते. ही माझी मुलगी वैदेही. आज ना लक्ष्मीपूजन आहे आणि हा माझा पहिलाच फुल ब्लॉग आहे जो की मी आज शूट करायचा निर्णय घेतला आहे. कसा जातोय माझा आजचा दिवस हे पुढं कळेलच. जर कुणी नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की कसा वाटतोय ब्लॉग माझा. तर थोडं अजून बोलता नाही येते, अडखळत आहे थोडं, पहिलाच आहे त्याच्यामुळे थोडं कॉन्फिडंट नाही आहे एवढा. तर हळूहळू होऊन होईनच प्रॅक्टिस. आणि तर आज लक्ष्मीपूजन आहे ना, तर मला थोडं काही स्वयंपाकाचं सामान आणायचं आहे. तसं तर पुरणपोळीचा बेत होता, पण काही कारणाने नाही करता येणार ते, मग त्याच्यामुळं थोडं पुरी भाजी श्रीखंड वगैरे असंच करायचं ठरवलं आहे. तर त्यासाठी मी थोडं भाजीपाला वगैरे आणायला चालली आहे. येते मी जाऊन, आल्यानंतर दाखवते काय काय होतं आहे काय काय नाही ते, कशी तयारी करते, कसं सगळं मॅ मॅनेज वगैरे करते मी. तर स्टे ट्यून. तर आता मी जाऊन आले तिकडून आणि आता मी ना रांगोळी काढायला घेणार आहे, कारण कसं नंतर काढायचं म्हणलं ना तर खूपच उशीर होईल. नंतर परत पूजेची तयारी, स्वयंपाक हे पण करायचं आहे.
तर सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात तर मी रांगोळी काढण्यापासून केली, कारण माझी मुलगी झोपली होती आणि ती जर जागी असली तर ती मला रांगोळीच्या बाबतीत काहीच करून देत नाही, ती मधी मधी करत असते सारखी. तर ही माझी पहिलीच दिवाळी आहे जी की मी एकटीच करते, कारण हेच की आम्ही पाच वर्षापासून इकडे राहतो आणि इकडे एकदाही दिवाळी साजरी केलेली नाही, एकदाही लक्ष्मीपूजन वगैरे असं काहीच केलं नाही. त्याच्यामुळे असं वाटलं की एक वर्ष इकडे लक्ष्मीपूजन करून घ्यावं. आता इकडे माझ्याकडे जरा टाईम होता म्हणून मी माझा संध्याकाळसाठी घालायचा ब्लाऊज रेडी करून घेतला, जो की मी शिवलेला होता. स्वतः शिवत असलं की एक फायदा असतो, पटकन शिवायचं आणि पटकन घालायचं. आता मी जिथं पूजा मांडणार होते ना ती जागा नीट करायला घेतली आहे. सुरुवातीला सगळ्या वस्तू वगैरे बाजूला केला, कारण थोडासा पसारा झाला होता. झाडू वगैरे मारून जागा पुसून वगैरे घेतली. सोबतच मी बाकी दोन रूम पण पुसून घेतल्या. खरं तर ना फॅमिलीसोबत सणांमध्ये जी मज्जा असते ना ती एकट्यामध्ये नसते.
तर ना आता ही इकडे उठली होती, झोपेल झोपवलं होतं तिला आणि आता उठली आहे. तर थोड्या वेळ आता हिचं काहीतरी खायचं प्यायचं बघते आणि मग पूजेची मांडणी करून घेते.
तर साफसफाई तर ऑलरेडी झालीच होती. आता इथे मी पूजनाची मांडणी करून घेते. ही माझी पहिलीच दिवाळी आहे जी की मी स्वतःच्या हाताने स्वतःच्या घरात करत आहे. तर मी आता इकडे देवीही बसवून घेतली आहे. देवी बसवताना असं वाटतं की आपण फक्त पूजाच नाही करत तर घरात लक्ष्मीचं स्वागत करत असतो. हे सगळं करताना वेळ कुठे निघून जातो ते काहीच कळत नाही. कधी कधी असं वाटतं ना की पूजा फक्त देवासाठी नसते, ती आपल्या मनाच्या शांतीसाठी पण असते. माझ्या मनात फक्त एकच विचार चालू आहे की आजचा दिवस खूप खास आहे आणि माझ्या बाजूने मी मला जेवढं करता येते तेवढं सगळं करणार आहे. तर देवीला आपण फक्त पैशासाठी नाही तर समाधान, शांती किंवा प्रेमासाठी हाक मारतो. आणि माझ्यासाठी ही पूजा म्हणजे मनातली श्रद्धा की जसं मी आज प्रेमाने ही तयारी करते. आता इकडे मी हळूहळू देवासमोरही रांगोळी काढून घेतली आहे. तशी तर मला रांगोळी एवढी काही जमत नाही, पण जशी येईल तशी मी काढायचा प्रयत्न केला आहे. थोडा वेळ लागला पण झाल्यावर खूप छान वाटत होतं.
तर आता ना मी एवढी पूजेची मांडणी करून घेतली आहे, आता थोडं बाकी आहे. तर आधी मी स्वयंपाक करते, मग माझा आवरते, वेदूचा आवरते आणि त्याच्यानंतर मग परत जे काय राहिले ते मांडते आणि पूजा करून घेते.
तर आता ना मी इकडे स्वयंपाकाच्या तयारीला लागले होते. आज काही खास नाही, पण साधंसुधंच म बनवायचं होतं, पुरी, भाजी, श्रीखंड आणि भात. तर आता ना मी इकडे भात बनवायला घेतला आहे. सगळ्यात आधी तर मी तांदूळ आहे ना पहिले तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. आम्हाला ना सकाळच्या जेवणामध्ये भात नसला तरी चालतो, पण संध्याकाळच्या जेवणामध्ये हवाच असतो. तर इकडे मी पहिलं मीठ आणि तेल भातामध्ये टाकून घेतलं आणि डब्बा कुकरमध्ये लावून दिला. तर मी पाणी वरून टाकणार होते, पाणी अंदाजेच टाकलं होतं, पण तरी पण एकदम परफेक्टच झालं होतं. आता भात शिजतोय तोपर्यंत मी इकडे पीठ मळायला घेतलं होतं. पीठ मळून झाल्यानंतर इकडे मी लगेच भाजीची तयारी करून घेतली. तर त्यासाठी सगळ्यात आधी मी ते खोबरं भाजून घेते. तर इकडे वेदू ना हॉलमध्ये बसलेली होती आणि तिकडूनच ती विचारते काय करते काय नाही, तिच्या अशाच गप्पा चालल्या होत्या. तर आता वाटण बनवण्यासाठी मी इकडे कढीपत्ता घेतला आहे, लसूण आणि आलं घेतलं आहे, भाजलेले शेंगदाणे, भाजलेले खोबरं, भाजलेले धने आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन त्याचं असं वाटण करून घेतलेलं आहे. तर वाटण एकदम बारीक पण नाही करायचं आणि एकदम जाड पण नाही. तर ना मी इकडे कढाईमध्ये तेल तापवायला ठेवलं, त्यात कढीपत्ता, हळद, लाल तिखट, गरम मसाला आणि कोथिंबीर मसाला टाकून घेतला आहे. थोडीशी धना पावडर पण टाकली आहे. त्यानंतर मी लगेच वांगे आणि बटाटे त्यामध्ये टाकून थोडे परतून घेतले. तर मी एक ते दीड मिनटं असेच थोड्या वेळ परतून घेतलेले आहे. आता थोडं चवीनुसार मीठही टाकून घेतलं आहे. त्यानंतर मी दीड ग्लास पाणी टाकून ते शिजायला टाकून दिलं आणि आता भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आधी भाजी आपल्याला अशी शिजून घ्यायची आहे, नंतर ते वाटण मी त्याच्यामध्ये टाकणार आहे. तिकडे भाजी शिजते तोपर्यंत मी इकडे पापड्या वगैरे तळून घेतल्या. तर या तांदळाच्या पापड्या आहेत. त्यानंतर मी इकडे पुरी करायला घेतली होती. तर पुऱ्यांचा आकार इतका छोटा झाला होता ना, तर ती पुरी कमी आणि पाणीपुरी जास्त वाटत होती. नंतर मी अशा समोसा टाईपमध्ये पुरी केली, कारण आम्हाला अशीच पुरी आवडते. तर आता इकडे भाजीलाही छान उकळी आली होती आणि शिजली होती भाजी. त्यामध्ये तो कूट टाकून घेतला आणि अशी काहीशी भाजी तयार झाली होती. तर मला रेडी व्हायचं होतं आणि माझ्याकडे एवढा टाईम पण नव्हता, त्यामुळे पटकन असं ट्रान्झिशन करून घेतलं. आणि मेकअपच्या नावाखाली मी इथे फक्त पॉन्ड्स पावडर लावली होती आणि फक्त डार्क शेडमध्ये लिपस्टिक लावली होती. तर असा होता माझा लुक, कसा होता ते पण सांगा कमेंट करून. आणि इकडे वेदूलाही रेडी करून घेतलं होतं.
हे काय केलंय तू, कशाला गेली असं?
तू देव बाबा केला पण असा करत्या का?
तर ना माझं इकडं थोडं आवरायचं चाललं होतं, तर तिने तेवढ्यात आहे ना हळद कुंकू घेतलं आणि डोळ्याच्या साईडला आणि कपाळाला लावून घेतलं. तर थोडीफार माझी तयारी बाकी होती, तेही सगळं मी करून घेतलं, मांडून घेतलं. आणि हे असं काही असलं ना तर वेदूला पण खूप एक्साइटमेंट असते, म्हणजे खूप अशी ती पण खूप अशी तयारी करायला लागते. स्वयंपाक वगैरे तर झाला होता, पण थोडं मला इकडे आवरायचं होतं, मग लगेच मी ते आवरून घेतलं. आता मी पहिल्यांदाच हे सगळं एकटीने करत होते, त्यामुळे एवढं काय माहीत नव्हतं कसं काय करायचं आहे ते. मला जेवढं जमतं आहे तेवढं मी तयारी केलेली आहे. तर इकडे मी सगळे दिवे वगैरे लावून घेते. तर लक्ष्मी मातेची पण छोटीशी कहाणी आहे, जी की मी असंच यूट्यूबला एकदा बघितली होती. तर तर मी असं बघितलं होतं की एकदा लक्ष्मी माता पृथ्वीवर आली, लोकांची हालचाल काय आहे ते बघायला, आणि काही जणांकडे खूप पैसा होता तर त्यांच्या मनात समाधान नव्हतं, आणि काही जण खूप गरीब होते पण त्यांच्या चेहऱ्यावर हसू होतं. मग लक्ष्मी मातेने विचार केला, जिथं प्रेम, स्वच्छता आणि समाधान आहे ना तिथेच मी राहणार. म्हणून म्हणतात ना, ज्या घरात रोज साफसफाई होते, देवाचं नाव घेतलं जातं आणि सगळे प्रेमाने राहतात, तिथं लक्ष्मी माता कायम वास्तव्य करत असती. तर आपण दिवाळीत जी पूजा करतो ना ती ह्याच आठवणीसाठी की लक्ष्मी मातेला फक्त पैशांनी नाही तर आपल्या स्वच्छ मनाने, मेहनतीने आणि श्रद्धेने बोलवायचं असतं. आणि म्हणूनच म्हणतात, जिथं श्रम आहे, जिथं समाधान आहे, तिथंच लक्ष्मी मातेचं खरं घर आहे. तर आता तुम्ही जे ऐकलं ना ते काही समजलं नसन, पण मला वेदू खूप जास्त वेळामध्ये काढत होती. तर जसं मी पूजा करत होती ते मला लाव, मला लाव, मला लाव असं चाललं होतं तिचं. तर शेवट तिलाही लावून घेतलं आणि तिचंही समाधान झालं. तर अशी होती माझी छोट्या पूजेची तयारी. त्यानंतर मुलगी पण आपल्या घरातली लक्ष्मीच असते, म्हणून मी इकडं तिचं औक्षण वगैरे करायला घेतलं होतं. सगळ्यात आधी तर तिचे पाय धुवून पायांवर स्वस्तिक वगैरे काढलं. तिलाही या सगळ्यामध्ये खूपच मजा येत होती, म्हणजे तिला असं काहीतरी नवीन असलं ना मग मग ती पण ती गोष्ट करून घेण्यास खूप जास्त एक्साइट होती. तर ती पण आहे ना असं काही करताना एवढी पा फार शांत बसलेली नसते, प्रश्न करत असते, काय ते काय, असं का करते, असं तर विचारत असते सारखी. आता शेवटी लहान आहे, लहान मुलांना हा प्रश्न पडणं साहजिकच आहे, वेदूच नाही तर मला असं वाटतं सगळेच मुलं असे प्रश्न करतात. त्यानंतर ना इथं मी तिला चांदीची चैन आणली होती, तीच देत होते. ती बघून ती खूप हॅप्पी झाली होती.
ते झाल्यानंतर ना तिचे पप्पा पण आले होते घरी. मग तिच्या पायांचे ठसे घे घेऊ म्हणलं तर असे तिच्या पायांचे ठसेही घेतले. तर तिला पहिल्या वेळेस नाही मन भरलं तर ती दुसऱ्या वेळेस पण गेली आणि तिसऱ्या वेळेस पण गेली आणि घरात पूर्ण असं लाल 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 पाय करून ठेवले होते ना, तर तिला हे असं करण्यामध्ये खूपच मजा येत होती. त्यानंतर तिच्या पप्पांनी इथे पूजा करून घेतली आणि सोबत ती पण बसली होती. तर इथे सगळं देवांना ती हळद कुंकू लाव लावत होती. कोणी करायला लागलं ना मग तिला पण पहिल्यांदा करायचंच असतं. आणि नंतर मला म्हणत होती की मला असं बोट धरून भिंगव, मग ते चाललं होतं. तर फायनली पूजा वगैरे सगळं झालं होतं आणि आता आम्ही शेवट जेवण करून आमचा दिवस संपवला. तर दिवस एवढ्यातच नाही संपला, पुढे ज- खूप जास्त आवरायचं पण होतं, भांडे वगैरे, किचन.
तर फायनली पूजा वगैरे सगळं झालं आहे, जेवण वगैरे पण झालं आहे. आता हे जो पसारा आहे ना हे सगळं आवरून घ्यायचं आहे, किचन वगैरे सगळं आवरायचं आहे.
तर चला मग तुम्हाला पण सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हसत राहा, आनंदात राहा आणि पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूच. तोपर्यंत शुभरात्री, शुभलक्ष्मी.